मी स्वतः गुजराती असून लहानाची मोठी इकडे मराठी लोकांच्या ह्याच्यातच झाली आणि हा तलाव म्हणजे मराठी लोकांचा खरोखर अस्मितेचा विषय आहे.
गेले चार वर्ष याच्यातला गाळ काढला नाही आहे. आता हे नैसर्गिक तलाव खराब झाला आहे या कोणी कट रचला आहे याचा शहानिशा व्हायला पाहिजे.
बी एम सीचं म्हणणं असं आहे की ते जे म्हाडामध्ये आहे, म्हाडाच्या अधिकाऱ्यांना आम्ही ते पाठवलेलं आहे. पण म्हाडा बोलतात ते बी एम सीची जिम्मेदारी आहे, असे ते लोक एकामेकावर ढकलतात.
आणि म्हाडावाले काय म्हणतात? लोकमत मुंबईमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी चिन्मय जगताप. आज मी आहे मलाडमध्ये. या ठिकाणच्या भुजाळे तलावामध्ये मी आहे आणि पाहायला गेलो तर इथे गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणावर तलावातले मासे मरतायत. याचबरोबर इथे जे कासव आहेत तेही मरतायत. अशा वेळी स्थानिकांचं म्हणणं काय आहे, याविषयी महानगरपालिका प्रशासनाने काही पावलं उचलली आहेत का, हे आपण जाणून घेतोय आणि या नागरिकांशी चर्चा करतोय.
गेले अनेक वर्षापासून या तलावाचं सुशोभीकरणचं काम चालू आहे आणि आत्ता नुकताच गेले चार वर्ष याच्यातला गाळ काढला नाही आहे. आता हे नैसर्गिक तलाव खराब झाला आहे या कोणी कट रचला आहे याचा शहानिशा व्हायला पाहिजे. मी तुमच्या माध्यमातनं इकडले वॉर्ड ऑफिसर असतील आणि पोलीस प्रशासनाला मी सांगू इच्छितो की याच्यात दखल घेऊन जे शेकडो जे मासे मेले त्याचे जबाबदार, आता मी बी एम सीकडे गेलो हे सा गाळ काढण्यासाठी तर बी एम सी बोलते हे कलेक्टरचं काम आहे आणि कलेक्टरकडे गेलो तर त्यांच्याकडनं काय अजून शहानिशा होत नाही. तर माझ्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एवढंच विनंती आहे की याची शहानिशा व्हायला पाहिजे की हे कशा पद्धतीने हे झालं, निसर्गी झालं आहे या याच्यात कोणी केमिकल टाकून कट रचलेलं आहे तर याचाही शहानिशा व्हायला पाहिजे. आता तुम्ही नुकताच बघितलं असेल तर आता याच्यात कमीत कमी पन्नास ते साठ कासव आहे, तर या प्राण्यांचा पण एक घाट होतो आहे. हे आता दोन ते अडीच हजार मला असं वाटतं माशा कमीत कमी शेकडो माशा मेले आणि याच्यातनं आता जे कासव आहे अजून थोडेफार मासे आहे तर हे प्राण्यांचा जीव वाचला पाहिजे.
मला आता सध्या असं वाटतं आहे की ला तलावाच्या बाजूला जे गार्डन आहे, या गार्डनमध्ये सकाळी येणारे, सकाळी मॉर्निंग वॉकला येणारे लोकांना खूप त्रास होत आहे. मासे मेलेले आहेत, त्यांची दुर्गंधी बाजूला पसरली आहे. तर मला असं वाटतं यांनी काहीतरी लक्ष देऊन हे तलाव स्वच्छ करावं अशी आम्ही त्यांना नम्र विनंती करतो आहे.
तलाव
तलाव स्वच्छ झालं पाहिजे. इथे जे आजूबाजूला जे फिरणारी आहेत आपले लोक, त्यांना भरपूर त्रास होतो. याच्या अगोदर कधी असं झालं नव्हतं, हे पहिल्यांदा झालं आहे.
चार पाच वर्षापासून हा तलाव अजून काय साफ झालं नाही आहे. इथे मासे मरतायत, कासवं मरतायत, दुर्गंधी पसरले, इथे प लोकांना पण खूप त्रास होऊ शकतो. म्हणून मी एकच विनंती करतो बी एम सीला, जे जिल्हाधिकाऱ्यांना, हे तलाव लवकर साफ करून इकडचं पाण्याची जी समस्या आहे ती मिटवावी.
बी एम सीचं म्हणणं काय आहे
बी एम सीचं म्हणणं असं आहे की ते जे म्हाडामध्ये आहे, म्हाडाच्या अधिकाऱ्यांना आम्ही ते पाठवलेलं आहे, पण म्हाडा बोलतात ते बी एम सीची जिम्मेदारी आहे, असे ते लोक एकामेकावर ढकलतात.
आणि म्हाडावाले काय म्हणतात?
त्याच्यामध्ये माशांना, इकडच्या कासवांना त्रास होत आहे.
मी स्वतः गुजराती असून लहानाची मोठी इकडे मराठी लोकांच्या ह्याच्यातच झाले आणि हा तलाव म्हणजे मराठी लोकांचा खरोखर अस्मितेचा विषय झाला आहे. आणि इकडे कुठचं पण काय पण अश हे आहे तर तलाव साफ करून घेणं का काही असेल तर सगळ्यांचा इमोशनल त्याच्याने जुळला आहे. तर ते खरोखर हे पूर्ण व्यवस्थित साफ करून घेणं का कोण पण संबंधित अधिकारी असेल त्यांनी प्रत्येकाने हा विषय गांभीर्यतेने घेऊन ह्याच्यावर वर्कआउट केलं पाहिजे.
एकंदरीतच काय तर प्रशासनाने या गोष्टीकडे गांभीर्याने पाहावं अशीच स्थानिकांची इच्छा आहे. अशा वेळी जे काही स्थानिक प्रशासन असेल ते या संपूर्ण समस्येकडे लक्ष देईल आणि जी काही हानी होते आहे माशांची म्हणा, कासवांची म्हणा, ती भविष्यात होणार नाही. हा जो तलाव आहे तो साफ केला जाईल अशी अपेक्षा करूया. बघत रहा Lokmat Mumbai.